मित्रांनो, आजचं पेडगाव हिंदकेसरी मैदान, सर्वांना आतुरता होती की बक्याडॉन आणि घोटचा छोटा सर्जा कधी पळणार. कारण मित्रांनो, आज bakasur एक मोठा इतिहास करू शकतो. पेडगाव मैदानामध्ये सलग तीन मैदानात तीन वेळा एक नंबर करण्याचा मान आज मित्रांनो bakasur पटकावू शकतो. आणि मित्रांनो, आज घोटचा सर्जा आणि bakasur ही गाडी मित्रांनो गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरती मित्रांनो लागली होती. काल आपल्या चॅनलमार्फत मी तुम्हाला अपडेट दिली होती. याच गटामध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. तुफान असं स्पीड लागला आहे या जोडीने. मराठवाडा केसरी असे कित्येक मैदानं गाजवले आहेत मित्रांनो. आणि आजसुद्धा मित्रांनो तुफान असं स्पीड लावलं आहे. आणि नक्कीच मित्रांनो ही गाडी आज गुलाल पात्र होईल. चांगला असं स्पीड आहे, चांगला असं मित्रांनो कॉम्पिटिशन आहे मैदानात, कोण कोणाला कमी नाही. परंतु मित्रांनो सर्जा आणि bakasurची सुद्धा गाडी जोरात आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो मथुर आणि राजासुद्धा जबरदस्त पळालेत आणि साम्राज्यसुद्धा मित्रांनो गट क्रमांक 55मध्ये गटपास झाला आहे. त्यालासुद्धा या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.